वड्याची जाती. आई जिवंत आहे तोपर्यंत मी बोललो ना, आईच्या हाताची कमीत कमी गरम पोळी खाऊन घ्या. आता काही लावू नका, आता मला बोलू द्या. जोपर्यंत आई आहे ना तोपर्यंत आईजवळ बसा. आईजवळ बसण्याचा आनंद वेगळा आहे. तुम्ही पाहिजेल तेवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये जा, पाहिजेल तेवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये ऑर्डर द्या, पाहिजेल तेवढे पदार्थ मागवा, पण हॉटेलमधला मालक ने हॉटेलमधला वेटर तुम्ही उपाशी आहात का पोटभर जेवलात हे कधीच विचारणार नाही. पण तुमच्या थाटीतला घास कमी झाला का जास्त झाला एका सेकंदात तुमची माय सांगून देईल की बेटा तू उपाशी का पोट भरून जेवला. याच्यासाठी माय जिवंत पाहिजे घरात. मला तर असंच वाटतं की एकदा MD डॉक्टरांकडे आपली तब्येत दाखवा, नाही गुण लागत. कधीतरी तब्येत बिघडली ना, माझ्या जीवनातला मी अनुभव सांगतो. डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांना सांगितलं ना डॉक्टर खूप बरं वाटत नाही पहा, डॉक्टर इंजेक्शन देतील, सल्ला देतील, गोळ्या देतील. पण मीच जर घरी आलो, माझ्या आईने जर माझ्याकडे पाहिलं, ती मला सदैव सांगते, देख तू असं रातपाटनं कदापि फिरस ना, तुला दुनियाना उजागरा विजास, तुला गणसावा सांगस. आजही माझी आई, मी कोणत्याही मोठ्या डॉक्टरांकडे जर तब्येत दाखवून आलो तिला नाही आवडत. मलाही माहिती आहे की मला डॉक्टरांचा गुण नाही पडत, पण माझी माय साडीचा पदर घेते आणि माझी कुहीक उतरवते. माझी आई ती झाडणी उतरवते, ती चप्पल उतरवते, ती झाडणी, तो झाडू आणि तो पदर सांगतो, माय हा MD doctor पेक्षा गुणकारी सल्ला तू जर गेली ना नंतर नाही भेटणार. किती तरसेल मी तुझ्यासाठी. 8 दिवसापासून माझी आई गावाला गेली. आता कीर्तनाला येताना माझ्या पत्नीने मला चहा पाजताना सल्ला दिला, का हो खरं सांग आई चहा कशी बनणे? म्हटलं तू खूप प्रेमाने बनवते ग, पण आई जी कीर्तनाच्या वेळेस चहा बनवून देते ना तिची सर नाही आईची. तुला वाटेल थोडं दुःख, पण तुझ्या हाताची पुरणाची पोळी आणि माझ्या आईच्या हाताची बाशी भाकर ही फार मला किमती मोल वाटते.
एक वर्षापासून हे दोघही बंधू, त्या ताई यांचे वडील चालले गेले असतील. खरं तर नवरा जाण्याचं दुःख, पती जाण्याचं दुःख टप्प्याटप्प्यानं मुलांना गांजवतं, मुलीला गांजवतं, पण क्षणोक्षणाला जी धर्म पत्नी म्हणून या घरात आलेली असते आणि तिचं रामराज्य निघून जातं ना, तिला त्रास होतो. पाहिजे तेवढे बंगले, पाहिजे तेवढे नातवंड, पाहिजे तेवढा घरातला पसारा दिसतो, पण जो संताप करणारा माणूस असतो ना, तो जो सांगतो ना चाल ना मन त्याची ना, तो कोण म्हणे चल ना माझ्यासोबत जेवून घे, हा शब्द कानावर पडत नाही. त्या दिवशी धर्मपत्नी आतल्या आत रडते की का हो? पाहिजे तिथला पदार्थ आहेत, पण मला गयामा एक बी उतरत नाही. या ना तुम्ही जर उन्हात ना दे का मी आई बनवसू, तुम्ही उन्हात ना ते बनवसू, पण या भातुकलीच्या खेळामधल्या या सर्व गोष्टी अधुऱ्या राहतात. स्वतःच्या पत्नीला इतका त्रास होतो माणूस गेल्यानंतर. जर घरामध्ये आता हे दोघं बंधू आहेत, त्यांचे मुलं, बहीण आहे, भाच्या, हे नातवंड जेव्हा जेव्हा त्या आजीजवळ बसतात ना, ती आजी अलगद त्या फोटोकडे पाहते, आतल्या आत ती बाई झुरते, आतल्या आत तिचं मन त्या फोटोशी गप्पा मारतं. का हो बट घर आटे हे तुम्ही काय जाई बट नत्तटे या ना, जे आपले खावाल भेटेनी, जे आपले पेवाल भेटेनी, आज आपला नातू पोरे बठ्ठ लई राहणार, पण तुम्ही नाहीत म्हणा गया माझा हात नाही. इथं प्रत्येक मायमाऊलीला सांगेल, जोपर्यंत कंपाडी कुंकू आहे तोपर्यंत ते सांभाळा, त्याच्यावर अपार प्रेम करा रे. कोणाचे सुनान, कोणाचे नातून, कोणाचे नातवंड, हे कधी हा मागचा पसारा आहे. पण आपलाच पती जर निघून गेला ना, घरात हादरण्याला किंमत राहते, पण बाईच्या जीवाला किंमत राहत नाही. त्या बाईला खूप पावलो पावली माणूस आठवतो. खूपदा असं वाटतं की त्यांच्याशी गप्पा माराव्या, त्यांना सांगावं, अहो पोऱ्या असं करस, आई बुवा अशी करस, या नात्र्या असं बोलतस, पण नाही मनातलं दुःख सांगतायत. पण जर मुलं आज्ञाधारी असतील, सुना आज्ञाधारी असतील, मग त्याच आईसोबत जेवणाला बसतील. मला या विजूदादांनी जेव्हा मागच्या वेळेस कार्यक्रम कॅन्सल झाला तर त्यांच्या आईशी माझं बोलणं केलं होतं की महाराज आईशी बोलून घ्या.
त्यावेळेस मला वाटलं की बाप बाप असतो, बापाची सर नाहीये. मी आज सकळ महाराष्ट्रभर कार्यक्रम करतोय. मी असा भाग्यवान कीर्तनकार आहे, मी कुठंच नाही गेलो शिकायला. माऊलींची कृपा झाली माझ्यावर, गुरुदेवांची कृपा झाली, माझ्या आईची कृपा, माझ्या वाडवडिलांची कृपा. खूप या महाराष्ट्रातल्या मातीनं माझ्यावर खूप प्रेम केलं, माणसांनी खूप प्रेम केलं. एकही दिवस मला घरी नाही ठेवलं. पण मीच घरी गेल्यानंतर माझीच लहान पोरं मला जेव्हा विचारतात, पप्पा तुमचे पप्पा कुठे गेले हो, तुमचे पप्पा दिसत नाही. त्यावेळेस माझी आई येते, चाल रे. मी त्याच कॉटवर किंवा खुर्चीवर असा रुमाल घेतो, डोळे ओले करून पुसतो की अभाग्या, मी तुमचा बाप आहे म्हणून मी तुमचे लाड पुरवू शकतो. अरे आम्ही तर असे प्रारब्धाचे लबाड ठरलो होतो की आमच्या बापाने आम्हाला खाऊ आणावा हे सुद्धा आमच्या नशिबात नव्हतं. आमच्या बापाने आमचे लाड करावे, डोक्यावरनं हात फिरवावा ते सुद्धा आमच्या नशिबात नव्हतं. पण इथं बसलेल्या प्रत्येक तरुण पोरगाला सांगेल, हजारोने तीर्थटन फिरण्यापेक्षा जोपर्यंत बाप जिवंत आहे ना, फक्त बापासोबत सकाळ संध्याकाळ जेवणाला बसा. तुमचा बाप मरताना जो आशीर्वाद देऊन जाईल ना, तो आशीर्वाद खोटं करण्याची ताकद देवात सुद्धा नाहीये, देवात सुद्धा नाहीये. बाप काय महत्व असतं महाराज. बाप घरात असला तर घराकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहत नाही. बाप घरात असू द्या, आपल्या आईची अवहेलना होत नाही. बापाचं अलौकिक प्रेम असतं हो. बापाच्या बाबतीत काय सांगावं, लेकरं कितीही मोठे होऊ द्या. मी आज दररोज कार्यक्रम करत जातो. कार्यक्रम झाले की बरेच जण माझ्या पाठीवर थाप मारतात, बरंच कार्यक्रम खूप छान झाला, छान झाला, हजारोने लोक पाठीवर थाप मारतात. पण मीच रात्री घरी गेलो का माझ्या बापाच्या फोटोशी झगडतो, ये ना माझ्या कधीतरी पाठीवर थाप मारायला. मी तुमची रोज वाट पाहतो पप्पा की तुम्ही स्वप्नात याल, मला काहीतरी बोलाल, पण एक दिवस सुद्धा तुम्ही असं म्हणत नाही. मग त्यावेळेस असे आज्ञाधारी मुलं जेव्हा कार्यक्रम करतात वडिलांसाठी तेव्हा आतलं दुःख ओतलं जातं.
हे जे डोळ्यातले अश्रू आहेत, तुमचे घ्या का माझे घ्या, या सहज नाही आहेत. हे आपल्या आठवणी आहेत, हे आपलं प्रेम आहे. फक्त जाताना एकच सांगेल की इथला व्यवहार जर गोड करायचा असेल ना, ज्या घरांमध्ये सासू आहे, ज्या घरांमध्ये सासरा आहे, त्या सर्व सुनांना मुलांना एकच क्षणोक्षणीचा इशारा, आयुष्याचा सावधानतेचा इशारा, संत समागमीचा इशारा, तात्काळ परमार्थ करण्याचा इशारा एकच सांगून जाईल की ज्या घरांमध्ये वयस्कर लोक आहेत ना, कोणाला थायरॉइड असेल, कोणाला बीपी असेल, कोणाला शुगर असेल, एखाद्या सासूला संधिवात असेल, एखाद्या सासूकडनं उठलं जात नाही, एखाद्या सासूला खूप त्रास होतो, 4 वाजले का जीव कालवला कालवला होतो, 4 वाजले का चहाची तल्लप असते, एखाद्या म्हाताऱ्या माणसाला गोळ्या लागतात. प्रत्येक घरातल्या सासू सासऱ्यांची एकच चिंता असते की आमच्या सुनेने आणि आमच्या मुलाने एवढंच सांगावं, पप्पा 1 कप चहा आणि 2 पाव देऊ. सुनेकडनं एवढीच अपेक्षा असते, आई तुम्हाला काहीतरी देऊ का मी खायला? बरेच सासू सासरे अपेक्षेच्या नजरेनं सुनांकडे मुलांकडे पाहतात की आमना पोटना गोया आमले एक सबत विचारी, जिले वाजत गाजत भर भाऊबंदकी माप लाख रुपयांना बँड लायसन आणत ती हू तरी एक शब्द विचारी की आई तुमनं 15 दिन जायनं डोकं धुवेल नाही, चला बाथरूम बटा मी म्हणा हातीवरी डोकं धुई देस तुमनं, म्हणा हातीवरी साबण लाई देस, तुम्ही पाठ घसडी देस, आई तुम्हाला गुडघा दुखतस ना मी तेल लाई देस. एक दिवस तरी सुनांनी असा शब्द सासूसाठी खर्च करा. जे मुलं धावपळीनं जीवन जगतात ना, निघतात ना, प्रत्येक बाप खुर्चीवर बसून पोरगा धावपळीनं घरातनं बाहेर गेला की देवाला विनंती करतो, हो सुखना जावायला पाहिजे आणि सुखना येवायला पाहिजे. आणि त्याच बापाने जर मुलाला एवढंच विचारलं ना, का रे भाऊ तुला बोलता टाइम घ्या, लगेच मुलगा संताप करतो. अरे संताप नको करू, विचाराने खदान जर चालली गई ना नंतर कोणीच विचारावं नाही आपले. प्रत्येक सुनांना आणि मुलांना एकच सांगतो की जोपर्यंत आहे तोपर्यंत समजून घ्या, नंतर नाही कळायचं, नाही दिसायचं. त्यांचा परतीचा प्रवास नाही की ते गप्पा मारायला येतील की आशीर्वाद द्यायला येतील. जेवढा आफाक आहे तुम्हाला की महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकायला जायचं, दिवस उगवला की महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकायला जायचं. काही काही सासवा तरसतात का हो बहीण चहा ठेव ना, लगेच सुना सांगतात नाही नाही मी पहिले महादेवाच्या मंदिरावरती जाईल आणि मग घरामध्ये तुम्हाला चहा वगैरे देईल. अरे टँकर भर पाणी महादेवावर टाका तरी तुम्हाला ते पुण्य भेटणार नाही. फक्त टाईमवर सासू सासऱ्यातले 2 पाव आणि चहा द्या, सर्व तीर्थ तुमच्या घरी पाणी भरायला येतील.
हे जे मला ऐराने तुमच्याशी संवाद साधावा लागतो ना, ही माती खानदेशी आहे. या खानदेशी मातीत खानदेशी पद्धतीने सांगावं लागतं. टँकर भर पाणी लिजायचं महादेवावर कधीच खुश व्हा नाही. फक्त सासूला वेळेवर जेवण द्या, सासऱ्याला वेळेवर समजून घ्या, कुबेराचा खजाना घेऊन तो देव नांदायला येईल. असा जर व्यवहार शुद्ध झाला तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे लोकीचा व्यवहार, तुका म्हणे लोकीचा व्यवहार,
तुका म्हणे लोकीचा व्यवहार, तुका म्हणे लोकीचा व्यवहार.
नका डोळे दूर भरुनी राव, नका डोळे दूर भरुनी राव, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नका डोळे धुरे भरून राव, नका डोळे धुरे भरून राव, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
सावधान आयुष्य खातो काळ, आयुष्य खातो काळ, सावधान आयुष्य खातो काळ, आयुष्य खातो काळ.
आयुष्य तुका सावधान सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान.
अवचे कातो काय सावधान.
तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरोनी राहू. एकदा का इथला व्यवहार सत्य झाला तर तुकोबाराय सुद्धा सांगतात की तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य आणि घातली या भय नरका जाणे. इथलं कर्म सत्य झालं की तुम्ही ज्या स्थितीत भगवंताचं नाव घ्याल त्या स्थितीत त्याला स्वीकार आहे, त्याला पटतं. मग हे पटत असेल, व्यवहार शुद्ध असेल, आईवडिलांची सेवा होत असेल ना, फक्त एकाच मंत्राचा जप करा, देव भरभरून आशीर्वाद देईल. पण कुठला मंत्र आहे? विठोबा
रखुमा.
मनीष.